जगविख्यात दिग्दर्शक क्रिस्टोफर नोलन हे फिल्म जगतातील लेजंड नाव. त्याचे चित्रपट येणार म्हटल्यावर एक वेगळी उत्सुकता असते. त्याच्या चित्रपटांची हटके शैली, सादरीकरण, भव्य दिव्य कल्पना ही खासियत आहे. Interstellar, Tenet, Inception, The Dark Knight यासारखे अविस्मरणीय अनुभव देणारे चित्रपट त्यांनी दिलेत. सध्या क्रिस्टोफर नोलनच्या ओपेनहायमर या चित्रपटाची जगभरात चर्चा आहे. भारतातही या चित्रपटाची तुफान क्रेज असल्याचं दिसून येत आहे. शिवाय या चित्रपटाविषयी बोलताना भगवद्गीतेचा उल्लेख केला जातोय. एकवीस जुलै रोजी प्रदर्शित होणारा हा चित्रपट नेमका कशावर आधारित आहे आणि भगवद्गीतेशी त्याचं नेमकं काय कनेक्शन आहे हे जाणून घेऊयात. तर शास्त्रज्ञ रॉबर्ट ओपेनहायमरच्या आयुष्यावर आधारित हा चित्रपट आहे. अणुबॉम्बचे जनक म्हणून त्यांची ओळख आहे. अभिनेता सिलियन मर्फी या चित्रपटात ही मुख्य भूमिका साकारतोय. मात्र त्याने दिलेल्या बऱ्याच मुलाखतीत त्याने भगवद्गीतेचा उल्लेख केलाय. या चित्रपटासाठी त्याने चक्क भगवद्गीता वाचल्याचंही तो म्हणतोय. तर ओपेनहायमर आणि भगवद्गीतेचं कनेक्शन जाणून घेऊयात. रॉबर्ट हा हिंदू धर्म आणि भगवद्गीतेने प्रभावित झाला होता. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये जगात पहिल्या परमाणू बॉम्बच्या चाचणीनंतर त्याला लगेच भगवद्गीतेमधील श्लोक देखील आठवला होता. रॉबर्टने एका मुलाखतीत म्हटलं होतं की हा बॉम्ब बनवल्यानंतर जग पूर्वीसारखं राहणार नाही. चाचणीच्या वेळी काही जण हसत होते तर काही जण रडत होते. रॉबर्ट हा त्याच्या सहकार्यांना भगवद्गीतेचे दाखले द्यायचा. सोळा जुलै एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये केलेल्या अणुबॉम्बच्या चाचणी दरम्यान आगीचा गोळा पाहून ओपेनहायमरच्या मनात भगवद्गीतेतील श्लोक आला होता. पण या चाचणीनंतर अणुबॉम्बचा वापर होऊ नये असं त्याचं मत झालं. मात्र अमेरिका सरकार मागे हटली नाही. त्यांनी हिरोशिमा आणि नागासाकीवर अणुबॉम्ब पाडले आणि या बॉम्बने केलेला विनाश जगाने पाहिला. तेव्हा ओपेनहायमरला असं वाटू लागलं की त्याच्या हाताला या विनाशात मृत्युमुखी पडलेल्या लोकांचं रक्त लागलंय. रॉबर्ट ओपेनहायमरने पत्रकार परिषद घेतली होती. तेव्हा त्याने भगवद्गीतेतील श्लोकाचा उल्लेख केला होता. तेव्हा तो म्हणाला की श्रीकृष्ण अर्जुनाला त्याच्या कर्तव्याची आठवण करून देत असतो. अर्जुनाला प्रभावित करण्यासाठी विराट रूप धारण करतो आणि सांगतो, आता मीच मृत्यू आहे, सगळ्या जगाचा नाश करणारा. अशा प्रकारे ओपेनहायमर भगवद्गीतेचे दाखले देत होता. त्यामुळे या चित्रपटातही हे दाखले कशा स्वरूपात पाहायला मिळतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. क्रिस्टोफर नोलनचा चित्रपट, सिलियन मर्फी सारखा कमाल कलाकार आणि ओपेनहायमरची कथा असं जबरदस्त कॉम्बिनेशन या चित्रपटातून पाहायला मिळेल. तेव्हा प्रेक्षकांना हा चित्रपट कसा आकर्षित करतोय आणि त्यांचं लक्ष वेधून घेतोय हे या चित्रपटाच्या प्रदर्शनानंतर समोर येईलच. Letsupp Marathi, Mumbai.